नमस्कार, आपण आहोत माथाडी कामगार चौकात आणि या ऐतिहासिक माथाडी कामगार चौकातच एक नवा पायंडा पाडला जातोय. रस्त्याच्या मधोमध अशी आडवी गाडी लावून याचं लोडिंग झालं. आता ही निघाली आहे गाडी आणि ट्रान्सपोर्ट चालक मालकांना RTOची, ट्रॅफिक पोलिसांची, स्थानिक पोलिसांची काही कसलीही भीड राहिलेली नाही. कुठलीही भीड न बाळगता भंडारी स्ट्रीटला, मशीद बंदर पश्चिमेला हा ट्रक आडवा उभा ठेवून पार्क करून इथे लोडिंग झालं या सगळ्या मालाचं आणि ट्रान्सपोर्ट मालक ठिय्या मांडून बसलेले, मस्तपैकी पथकाल मांडून बसलेले माथाडी कामगार चौकात. एक विशिष्ट कालमर्यादा आहे. लोडिंग अनलोडिंग कोणत्या वेळेत करायचं, कोणत्या वेळेत नाही करायचं, या सगळ्या नियमांना फाटा देऊन, कायदे भंग करून ही गाडी पूर्ण लोड झाली आणि आता निघाली. या नारायणराव कोळी मार्गावर पुढे हाकेच्या अंतरावरतीच पायधुनी पोलिसांची पीठ चौकी आहे, मशीद बंदर पश्चिमेला रेल्वे स्थानकाजवळ. एरवी या ट्रान्सपोर्ट चालकांकडून फुटपाथ तर ब्लॉक असतातच, पदपथावरून कुठलाही पादचारी चालू नाही शकत, परंतु आज यांनी रस्त्याच्या मधोमध आडवी गाडी उभी करून रस्ता देखील ब्लॉक केला होता. मध्यरात्री 12 ते 1च्या दरम्यान ही गाडी इथं उभी करण्यात आली होती. राजरोसपणे आडवी गाडी उभी करून आपल्यामुळं कोणाला त्रास होईल किंवा कोणता अनुचित प्रकार, अपघात देखील घडू शकतो, याचं देखील भान या ट्रान्सपोर्ट मालकाला नव्हतं. या अशा बेशिस्त आणि बेकायदेशीर ट्रान्सपोर्ट चालक मालकांवरती प्रशासकीय यंत्रणा, RTO, traffic police किंवा स्थानिक पोलीस कोणती कारवाई करतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. या बातमीच्या प्रसारणानंतर यंत्रणा कोणत्या प्रकारची कारवाई करते हे आपण पाहू. तसंच माथाडी कामगार नेते यांची या बेशिस्त आणि बेकायदेशीर प्रकारावरती काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं याला समर्थन आहे का, माथाडी कामगारांची पिळवणूक नाही का? मध्यरात्री 12 ते 1च्या दरम्यान माथाडी कामगारांना ही गाडी लोड करावी लागते, याबाबत माथाडी कामगार नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांची काय भूमिका आहे नेमकी, ती देखील त्यांनी स्पष्ट करावं.
आता ज्या दिशेने गाडी उभी आहे त्या दिशेने उभी करून लेट नाईट अनेकदा या गाड्या भरल्या जातात, लोड केल्या जातात. मग आज या ऐतिहासिक माथाडी कामगार चौकामध्ये हा नवा विकृत पायंडा, बेकायदेशीर पायंडा पाडण्याचा का प्रयत्न केला गेला? स्थानिक RTOचे, ट्रॅफिक पोलिसांचे आणि पोलिसांचे अधिकारी याच्याकडं कानाडोळा करून, या प्रकाराकडं कानाडोळा करून या विकृतांना पाठीशी घालतं की यांच्यावरती एक दंडात्मक कारवाई करतं, याची देशप्रेमी, सुजाण नागरिक, शिस्तीचं पालन करणारे नागरिक, कायदा मानणारे नागरिक प्रतीक्षा करतील. आता पोलिसांची पॅट्रोलिंग व्हॅन येते, परंतु आता ही योग्य दिशेने गाडी उभी आहे, तरी देखील रस्त्याच्या मध्येच आहे. आपण बघूया पोलीस काही त्यांना जाब विचारतायत का किंवा काय बोलतायत का. नाही, गाडी माथाडी कामगार चौकातून काझी सय्यद स्ट्रीटने सरळ निघून गेलेली आहे. आपण बघू शकतो, जरी एंट्रीला योग्य दिशेने जरी आता ही गाडी उभी असली तरी ती रस्त्याच्या मधोमध आहे. या ऐतिहासिक मशीद बंदरच्या मांडी कोळीवाड्याच्या माथाडी कामगार चौकीचं, माथाडी कामगार चौकातली बातमी आपल्याला कशी वाटली, आपल्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आणि अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या अशा स्वतंत्र पत्रकारितेला, नॉन करप्टेड जर्नालिझमला सपोर्ट करण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तसंच खरे समाजसेवक, देशावरती प्रेम करणारे नागरिक ह्या बातमीचं शेअर करतीलच. जनजागृतीसाठी आणि प्रशासनाला लक्षात आणून देण्यासाठी या अशा प्रकारच्या बातम्या करणं पत्रकारितेचं कर्तव्य नक्कीच आहे. ट्रान्सपोर्ट किंवा पार्किंग क्षेत्रात विकृत पायंडा पडण्या अगोदरच प्रशासन कडक कारवाई करेल, आपण अशी अपेक्षा करूया.